नमस्कार. रमा आणि नयना घरी आलेले असतात तेव्हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी सीमा असते. सीमा रमाला बोलते, रमा मला माहिती आहे तू रमा आहेस ती, खरं तर मी तुला ओळखलंय. त्यावेळेला पार्वती आजी म्हणते, सीमा डोक्यावर पडलेस? अगं तुला तुझी खरी रमा ओळखत नाही का? तेव्हा लगेच रमा बोलते, काय आहे ना आई, मी डोक्यावर पडलेलीच नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला तुमच्या तुमच्याच फायद्याचा विचार करता, पण जरा विचार करा आई, जेव्हा अक्षयला ही गोष्ट कळेल की तुम्ही त्याचा विश्वासघात करताय तेव्हा कसं होईल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई तू आई आजीशी असं का बोलतेस? मुळात आजींनी काहीच केलेलं नाही. माझी खरी रमा कोण हे मला कळलेलं आहे आणि मला समजलेलं सुद्धा आहे. खरं सांगायचं तर माझी खरी रमा माझ्या जवळ उभी आहे. तेव्हा अक्षयला सीमा बोलते, नाही अक्षय, अरे तुझी बायको ही असूच शकत नाही, कारण मुळात हिला मी एका झटक्यात ओळखू शकते. अरे अक्षय, ही तुला फसवते, ही तुझ्या प्रेमात पडले म्हणून म्हणून हिने बरोबर अगदी खेळी खेळली. आधी हिने रमाला या घरात पाठवलं आणि नंतर मात्र साईला हाताशी धरून ही या घरात शिरली. प्लीज अक्षय, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे आता तर खरंच पुरे, मला तर काही गोष्टी कळतच नाहीत. मुळात तुम्ही सर्वजण असं का वागताय? ही रमा असून सुद्धा तुम्ही तिला रमा का म्हणत नाही आहात? तेव्हा लगेच माई सीमाजवळ येते आणि सीमाचा हात हातात घेत सीमाला म्हणते, आई तुम्ही असं का बोलताय? आई मी तुमची रमा आहे, रमा. तेव्हा लगेच सीमा माहीचा हात उडवून लावत म्हणते, माही तू कितीही नाटकं कर, कितीही माझा गोड गोड बोलून फसवण्याचा प्रयत्न कर, तुझ्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न कर, तरीसुद्धा तू माझी रमा होऊ शकत नाहीस. रमाचा स्पर्श, रमाची माया, रमाचं बोलणं सगळं काही मला नीट माहिती आहे. तू माझ्याशी कितीही गोड बोलण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा मनाने तू रमा असू शकत नाहीस ना. तेव्हा मात्र माही चांगलीच गोंधळते. माही स्वतःशीच बोलते, क्यूट आंटी अशी का वागते? म्हणजे क्यूट आंटीला जेव्हा फायदा होता तेव्हा ती माझ्याशी असं वागली आणि जेव्हा तिचा फायदा नाही तेव्हा मात्र ती माझा विश्वासघात करते. क्यूट आंटीचं हे वागणं मुळात मला पटतच नाही आहे. खरं सांगायचं तर क्यूट आंटी असं वागून खरंच खूप मोठी चूक करते आणि मला ती अजिबात पटेनासी झालंय. तेवढ्यात मात्र अक्षय सीमाजवळ जातो आणि सीमाचा हात हातात घेत म्हणतो, आई माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय तू तुझ्या रमाला ओळखू शकत नाहीस? तेव्हा अक्षय मोठमोठ्याने हसायला लागतो आणि म्हणतो, आई तुला सुद्धा असंच वाटतं, मी माझ्या रमाला ओळखू शकत नाही मी? आई असा विचारच कसा काय करू शकतेस तू? माझ्या रमाला मी नाही ओळखणार तर कोण ओळखणार?
खरं सांगायचं तर आई, ही माझी रमा नाही, मला चांगलंच माहिती होतं, पण पार्वती आजीचं सत्य सर्वांसमोर आणायचं होतं म्हणून तर हा डाव रचला होता. तेव्हा मात्र माही अक्षयजवळ जाते आणि माही अक्षयला बोलते, अहो असं काय करताय तुम्ही, प्लीज असा विचारसुद्धा करू नका. त्यावेळेला अक्षय बोलतो, पुरे नाटकं करू नकोस आणि माझ्याजवळ येण्याचा प्रयत्नच करू नकोस, कारण हा फक्त अधिकार फक्त आणि फक्त माझ्या रमाचा आहे, बाकी कोणाचाही नाही. माझी रमा माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे कोणालाही सांगण्याची मला गरज वाटत नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय माहीच्या सटासट कानाखाली मारतो आणि माहीला बोलतो, चल माझ्यासमोरून चालायला लाग, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. माही, तुझं माझ्यावरती प्रेम आहे, त्या प्रेमाचा मी आदर करतेच, पण खरं सांगायचं तर कितीही काही असलं तरी सुद्धा मी जरी त्या प्रेमाचा आदर केला तरी सुद्धा तू माझी रमा नाही ना होऊ शकत. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि कधीच माफ करू शकतच नाही. तेव्हा मात्र माही गोंधळलेली असते. माहीला काय करावं तेच कळत नाही. माही मोठ्याने बोलते, पुरे, म्हणजे तुम्ही माझा विश्वासघात करताय आणि मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुम्ही कितीही माझा विश्वासघात केला तरी सुद्धा मला तुमच्याशी बोलावंसं वाटतच नाहीये. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. माहीला खूपच राग आलेला असतो. माही लगेच अक्षयला बोलते, म्हणजे म्हणजे माझं प्रेम आहे, त्या प्रेमाचा काहीच उपयोग नाही. अक्षय, मी रमा आहे रमा. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, किती ओरड काही कर तरी सुद्धा तू माझी रमा नाही असू शकत. माझी रमा असण्याचा तू प्रश्नच नाही, कारण मुळात माझी रमा कशी आहे मला चांगलंच माहिती आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे एक नंबरची खोटारडी निघालीस तू आणि माझा तुझ्यावरती विश्वासच नाही. तेव्हा मात्र रमा अक्षयजवळ जाते आणि अक्षयचा हात हातात धरत बोलते, मला खात्री होती तुमचा माझ्यावरतीच विश्वास असणार. त्यावेळेला लगेच अक्षय रमाचा हातात हातात घेत म्हणतो, रमा माझा तुझ्यावरतीच विश्वास असणार, बाकी कोणावरती? खरं सांगायचं तर माझा कोणावरती विश्वास असण्याचा प्रश्नच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्यासाठी जर का कोणती गोष्ट महत्त्वाची असेल तर ती फक्त आणि फक्त ती एकच गोष्ट आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कायम आणि कायमच तुझ्यासोबत असणार आहे रमा, आणि मी कायम तुझ्यासोबतच असणार आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय ते तर मला माहिती आहे, पण हिचं काय करायचं? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, चल निघ ना, अगं तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही, एक नंबरची खोटारडी निघालीस तू. तेव्हा लगेच माही बोलते, मी खोटारडी निघाली नाही, माझं तुमच्यावरती प्रेम होतं आणि माझं तुमच्यावरती प्रेम होतं म्हणूनच तर मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही का माझ्याशी असं वागताय? प्लीज माझ्याशी असं नका ना वागू, प्लीज माझा विचार करा ना. तुम्ही जर का माझा विचार केला तर मला बरं वाटेल, तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत, प्लीज प्लीज माझा विचार करा. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, चल निघ इथून बरं, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीबाबतीत विचार करायची गरजच नाही. खरंच सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही, आणि काही झालं तरीसुद्धा मी शांत बसू शकत नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडते आणि रमा माईला बोलते, निघतेस की नाही इथून की तुला फरफटत घराबाहेर काढू? आणि रमा लगेच माईला फरफटत घराबाहेर काढते आणि माहीला बोलते, तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस आणि तुझं थोबाड दाखवायचा जर का प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा काय करीन ना ते तुला कळणार नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि रमाला खूपच राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, आता तर पुरे झालं, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आणि तुझ्याशी मी कधी बोलणारच नाही. खरं सांगायचं तर रमा या मुलीने विश्वासघात केलाच, पण हिच्याबरोबर आजीने सुद्धा विश्वासघात केलाय आणि त्यासाठी तर मी तिला कधीच माफ करू शकत नाही. आजीला तर या गोष्टीची शिक्षा मिळणारच आणि ती हीच शिक्षा आहे की तिने स्वतःहून तुझी माफी मागावी. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, काही काही गोष्टींकडून माफीची अपेक्षा करायचीच नसते, त्यातल्याच एक आजी आहेत असं समजूया. मुळात या बाईची मला कोणत्याच गोष्टीसाठी गरजच नाही आणि या बाईशी बोलायची माझी इच्छासुद्धा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा अक्षय बोलतो, नाही, पार्वती आजीला माफी तर मागावीच लागणार. तेव्हा मात्र पार्वती आजीचा चेहरा असा पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्वती आजी रमाची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.